आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला म्हणून दहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला कायमचं संपवण्यात आलं आहे. मुंब्रा परिसरात एक दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित मुलीच्या सोसायटीत राहणाऱ्या एका वीस वर्षीय नराधमाने हे कृत्य केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. म्हणून नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtrakatta. Mumbra परिसरातील सम्राटनगर भागात काल संध्याकाळच्या सुमारास एक दहा वर्षीय मुलीचा मृतदेह इमारतीच्या डक्टमध्ये आढळून आला. व्हेंटिलेशन डक्टमध्ये काहीतरी पडले असल्याचा आवाज झाल्यामुळे इमारतीमधील एका रहिवाशाने पहिल्या मजल्यावरून खिडकीमध्ये खाली बघितले असता त्यांना डक्टमध्ये अर्धनग्न अवस्थेत मुलीचा मृतदेह आढळून आला. त्याने ही बाब इतर रहिवाशांच्या निदर्शनास आणून दिली. रहिवाशांकडून माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी अग्निशामक दलाच्या जवानांच्या मदतीने मृतदेह व्हेंटिलेशन डक्टमधून बाहेर काढला आणि तो शवविच्छेदनासाठी कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पाठवला. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या अहवालात लैंगिक अत्याचार करून तिचा खून करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासात अवघ्या काही तासात मुलीच्या खुनाचा कोड उघडलं आणि पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. दहा वर्षीय तरुणी इमारतीच्या खाली खेळत असताना एका वीस वर्षीय तरुणाची तिच्यावर वाईट नजर पडली आणि खेळणी देण्याच्या बहाण्याने तो त्या अल्पवयीन मुलीला घरी घेऊन गेला. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या दरम्यान ती मुलगी आरडाओरडा करू लागल्याने त्याला आपला गुन्हा उघड होण्याची भीती वाटली, म्हणून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्या वीस वर्षीय तरुणाने तिच्या गळ्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला करून तिला इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून व्हेंटिलेशन डक्टमध्ये फेकले. तर इमारतीच्या सहाव्या मजल्यावर राहत असलेल्या Asif Akbar Mansoori या तरुणाने हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर पीडित तरुणीच्या भावाने संपूर्ण घटनाक्रम सांगत या प्रकरणात आरोपीचे अनेक साथीदार असल्याचा आरोप केला आहे. माझी बहीण शाळेतून आल्यावर बिल्डिंगच्या खाली इतर मुलांसोबत आंधळी कोशिंबीर खेळत होती. त्यावेळी आरोपी त्या ठिकाणी आला. तिच्या डोळ्याला खेळताना पट्टी बांधलेली होती. त्याने तसंच तिचं तोंड बंद करून तिला उचलून नेलं. त्यानंतर घटना घडली त्या ठिकाणी तिला घेऊन जाऊन आरोपीने तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर तिच्या गळ्यावर धारदार शस्त्रांनी वार करून तिची हत्या केली आणि खिडकीतून खाली फेकून दिलं. दरम्यान आरोपी एकटा नव्हता, त्याच्यासोबत त्याचे साथीदार पण होते. मात्र आरोपी त्यांची नावं सांगत नाहीये असा आरोप पीडितेच्या भावाने केला आहे. या घटनेने संपूर्ण मुंब्रा ठाकूर्डा परिसरात खळबळ उडाली. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी संतप्त व्यक्त करत या प्रकरणातील आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी कालपासून आंदोलन आणि मोर्चे काढले आहेत. मुंब्रा पोलीस ठाण्याबाहेर नागरिकांनी आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी मोर्चा काढला. तसेच जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वात सुद्धा एक मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी आरोपीला ताब्यात घेतलेलं असून त्याची चौकशी सुरू आहे, अशी माहिती मुंब्रा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी दिली आहे. तर या घटनेवर तुमचे काय मत आहे? महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराचे प्रश्न आंदोलन करून सुटू शकतात का? यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.